अनारसे असावे. तर असे बघू शकता मस्त जाळीदार कशी छान अशी जाळी पडलेली आहे. परफेक्ट प्रमाण आहे. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे, कुठला तांदूळ वापरायचा, किती दिवस भिजवायचे. आणि आपण जास्त दिवस पीठ भिजवलेलं नाही, एक दिवसामध्येच फक्त पीठ बनवून एकच दिवस गूळ आणि पीठ भिजू द्यायचे, तरी असे मस्त होतात जाळीदार. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हे अर्धा किलोच्या प्रमाणात आपण रेशनच्या तांदळाचे एकदम मस्त असे जाळीदार अनारसे बनवलेले आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, अशा पद्धतीने प्रमाण वापरून एकदा नक्की बनवून पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. अनारसे बनवण्यासाठी हे घेतलेले आहेत अर्धा किलो राशनचे तांदूळ. एकदम मस्त खुसखुशीत जाळीदार बनतात. तर आपल्याला त्यासाठी हे तांदूळ भिजत ठेवायचे 3 दिवसासाठी. तर आता अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे. तर आपल्याला यामध्ये आता भरपूर पाणी घालायचे आणि त्याला 3 दिवसासाठी भिजू द्यायचे. आपल्याला रोज पाणी चेंज करायचे हे लक्षात ठेवायचं. भरपूर टिप्स आहेत, स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. तर आपले तांदूळ भिजू घालून 3 दिवस पूर्ण झालेत. आज चौथा दिवस आहे, हे काढून घ्यायचे. मस्त भिजलेले आहेत. आपण पारंपरिक पद्धतीने अनारसे बनवतोय. तर आता ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याला आपण रोज पाणी बदलून नवीन पाणी टाकलेले, त्यामुळे बिलकुल ते आंबूस वास येत नाही. त्यावरती अजून थोडं पाणी घालायचे. तर ह्याला आता आपल्याला फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायचं आहे अर्धा तास. तर आपले हे तांदूळ फॅनच्या हवेखाली छान सुकलेले आहेत. कसे समजायचे तर हे असे टाकल्यानंतर हाताला चिकटतात थोडेसे, एकदम कोरडे नाही बनवायचे, हे असे ओलसर राहिले पाहिजे.
तर आपल्याला ह्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना काय वाटतं, अनारसे म्हणजे खूप अवघड आणि फसतात नेहमी. तर हे अशा पद्धतीने परफेक्ट प्रमाण वापरून बनवा, नक्की व्यवस्थित होतात आणि जास्त अवघड पण नाही आहे आणि परफेक्ट माहिती कृती सांगितलेली आहे. तर आपल्याला ह्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे, बारीक पीठ बनवायचं आहे. तर ह्याला आता गाळून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम अशी गव्हाचं पीठ चाळण्याची म्हणजे सोजीची चाळणी म्हणतो त्यामध्ये गाळून घ्यायचे. म्हणजे एकदम बारीक पीठ असेल तर आपले अनारसे एकदम मस्त तयार होतात. आणि कधी जर तांदूळ सुकवताना जर थोडेसे कडक बनले तर त्याला काय करायचं, परत पाण्याचा शिपका द्यायचा थोडा आणि अर्ध्या तासासाठी बांधून ठेवायचे कपड्यामध्ये आणि नंतर दळून घ्यायचे. तर चाळून हे असे थोड्याशा कण्या राहिलेत, तर राहिलेले पण तांदूळ असे दळून घ्यायचे आपल्याला. तर आता हे पीठ बनवून झाले, आपल्याला पीठ मोजून घ्यायचे म्हणजे आपल्याला गूळ कसा घालायचा ते गूळ आपल्याला पिठाच्या मापाने घालायचा आहे. एक, तर जवळजवळ हे 3.75 कप पीठ भरलेलं आहे. तर ह्याला आपल्याला 1.5 कप गूळ घालायचा आहे, बारीक कापलेला गूळ घालायचा आहे. तर आपल्याला गूळ मोजून घ्यायचा आहे. तर हा 1 कप, तर हा 1.75 कप गूळ एवढा आपल्याला मिक्स करायचा आहे. तर हे झालं कपाचं प्रमाण आणि वजनी म्हणाल तर 360 ग्रॅम अशा हिशोबाने वापरायचं आहे. गूळ असा बारीक कापून घ्यायचा, खिसल्यावर तर उत्तम, पण असा सुरीने पण छान बारीक कापला जातो. यामध्ये आता आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे.
ह्यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचे. तर हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. 4 दिवसासाठी वगैरे नाही भिजत ठेवायचे, एक दिवसातच बनवायचे. आता ह्याला मिक्सर ग्राइंडरमधून फिरून घ्यायचे थोडं. जर तुम्हाला बनवताना शंका असेल तर थोडंसं पीठ शिल्लक ठेवायचं, म्हणजे जर कदाचित तेलामध्ये विरायला लागले तर त्यामध्ये पीठ मिक्स करायचं थोडं. आणि कधी जर असे पुऱ्यासारखे फुगायला लागले नुसते आणि जाळी नाही पडली तर थोडासा गूळ असा छान खिसून घ्यायचा आणि पिठामध्ये मिक्स करायचा. पुरीसारखे जर फुगले तर समजायचं याला गोड कमी पडलेला आहे म्हणून गूळ मिक्स करायचा थोडा. ह्याला आता आपल्याला फिरवून घ्यायचे, जास्त नाही, आपल्याला फक्त 1 ते 2 चक्कर घ्यायचे, म्हणजे असं चालू करायचं आणि थोडं 1 सेकंदामध्येच बंद करायचे. हे बघू शकता आपल्याला इतपतच फिरवून घ्यायचे. हे आपण पीठ मोजलेला बाऊल आहे त्यामध्येच काढून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने सर्व पीठ फिरवून घ्यायचे. तर हे अशा प्रकारे सर्व पीठ आपलं फिरून झालेलं आहे. तर ह्याला भांड्यामध्ये काढून ठेवायचे. त्याला एक दिवसासाठी आपल्याला असंच मुरू द्यायचे. तर आपलं हे अनारशाचं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे एक दिवसामध्ये. तर काढून घ्यायचं ह्याला. ह्याला जास्त दिवस भिजवण्याची गरज नाही, एका दिवसातच व्यवस्थित होतं. तर आता हे एकजीव करून घ्यायचे.
तर आता हे परफेक्ट झालेलं आहे. जर कदाचित वाटलं थोडंसं असं व्यवस्थित आपल्याला येत नाही अनारसे, तर घट्ट जर वाटलं तर थोडंसं एक केळ, एक नाही म्हणजे असं अंदाजानुसार आपलं केळ स्मॅश करून मिक्स करून घ्यायचं. आणि कदाचित जर तांदूळ ओले राहिले तर पातळ होतं पीठ, तर त्याला एका कॉटनच्या कपड्यावरती पसरून फॅनखाली व्यवस्थित होईपर्यंत सुकवून घ्यायचं. तर आपल्याला छोटे मोठे आपल्या आवडीनुसार असे गोळे करून घ्यायचे. तर हे अशा आपल्या अनारशाच्या मापाच्या एवढ्या 25 गोळ्या बनवून घेतले. तर आता बटर पेपर टाकायचा आहे किंवा तसंच पोळपाटावरती जरी खसखस टाकून बनवले तरी चालतात. खसखस घ्यायची, हे असेच अगोदर हातावर त्याला आकार देऊन घ्यायचा. मी थोडंसं तेल लावायचं हाताला आणि असं आपल्या अजून एक बनवून दाखवते. असं हलक्या हाताने असे बोट फिरवलं तरी होऊन जाते आणि जाड पण नाही करायचे आणि खूप पातळ पण नाही करायचे. अनारसे खूप म्हणतात अवघड असतात, फसतात, पण शक्यतो असं प्रमाणबद्ध बनवल्यानंतर नाही होत. असं व्यवस्थित प्रमाण जर वापरून बनवले तर कधीच फसत नाहीत. फसतात म्हणजे शक्यतो ते विरत असतात आणि कमी जर ते फसण्यामुळं कमी जर गूळ वापरला तर मग कडक बनतात पुऱ्यासारखे, तर मग ते पण नाहीत चांगले खाण्यासाठी लागत. त्याच्यामुळं प्रमाणबद्धच व्हायला हवे सगळे पदार्थ.
तर अशाच प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे. तर आता हे एवढे बनवून घेतले. जास्त बनवले तर चिकटण्याची शक्यता असते, ते गुळ असल्यामुळे त्याला पाणी सुटतं. तर आपल्याला एवढे तळून घ्यायचेत अगोदर. तर तेल ठेवले तापण्यासाठी, जास्त कडक नाही होऊ द्यायचं तेल, पण थोडंसं पीठ टाकून पाहू. आणि तेल पण खूप जास्त नाही टाकायचं तळायला. तर योग्य प्रमाणात तेल तापलेलं आहे, आपल्याला आता अनारसे टाकायचे. आणि एकदम कमी पण तापलेलं नसावं तेल, नाहीतर अनारसे विरत असतात. आणि जास्त जर कडकडीत तेल असेल तर ते वरून लाल होतात आणि आत कच्चे राहतात. तर असं आपल्याला वरती थोडं थोडं तेल टाकायचं आहे. मस्त जाळी पडलेली आहे. आता खसखस पॅक झालेली पलटले तरी चालतात. उगं 2 सेकंदासाठी वरची साईड आपल्याला तळून घ्यायची. झालेले आता काढून घ्यायचे. वा, बघू शकता, हा हा हा, काय जबरदस्त. तर मस्त असं हे पण तळलेलं आहे, बघू शकता काय सुरेख जाळी आलेली आहे,
परफेक्ट प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे.
मस्त दिसतंय. असं परफेक्ट प्रमाण व्हिडिओमध्ये जसं सांगितले तसं प्रमाण वापरा, बिलकुल बिघडायची शक्यता म्हणजे बिघडणारच नाहीत. फुल प्रूफ रेसिपी आहे.
मी वर्षातनं 2-3 वेळा अनारसेचे व्हिडिओ पोस्ट करत असते. तर अशाच पद्धतीने सर्व तळून घ्यायचेत आपल्याला. तर बघू शकता मस्त असे जाळीदार अनारसे आपले तयार झालेले आहेत. तळताना लो फ्लेमवरती तळून घ्यायचे, म्हणजे मध्ये कच्चे राहत नाही. बघू शकता खूपच छान झालेले. तर अशाच परफेक्ट प्रमाण वापरून व्यवस्थित लो फ्लेमवरती तळा. एकदम नो फेल रेसिपी आहे, एकदम असे जाळीदार बनतील. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर बघू शकता कशी आतपर्यंत जाळी पडलेली आहे, खूपच छान. हे असे तेल ह्याचं रात्रभर असंच ठेवायचं, म्हणजे तेल व्यवस्थित त्यामधील निथळून जातं. आणि तुम्हाला जर नरम हवे असतील तर हे असेच म्हणजे पॅकबंद डब्यात न ठेवता असेच ठेवायचे एक रात्रभर, तर मग ते मऊ होतात. नाहीतर मग असेच पॅकबंद डब्यामध्ये ठेवले तर असेच मस्त क्रिस्पी राहतात, कडक. जर तुम्हाला आवडत असतील नरम तर असे हे आपल्या रेशनच्या तांदळाचे मस्त जाळीदार असे अनारसे तयार झालेले आहेत. तर मस्त असे हे जाळीदार अनारसे आपले तयार आहेत. चला तर भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. एक तोडून दाखवते. बघू शकता कसे मस्त जाळीदार बनलेले आहेत. दिवाळी फराळमध्ये सर्वात अवघड समजला जाणारा पदार्थ म्हणजे आपले हे अनारसे. पण वाटतात तितके अवघड नाही ही रेसिपी आणि.